रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
आपले रायगड यांच्या मार्फत दिवाळीमध्ये अतिशय चांगले असे गणरायाच्या दर्शनाचे फोटो, त्याचबरोबर उत्सव साजरा होत असल्याचे सर्व वृत्तांत ते चांगल्या रीतीने प्रसिद्ध होत आहे. माझ्या दृष्टीनं हा गणपती उत्सव आपल्या नुसत्या पनवेल, उरण नव्हे, रायगड, नवी मुंबई नव्हे, तर महाराष्ट्रातील, देशातील सर्व जनतेला हा अतिशय आनंदाचा जावा. या दृष्टीनं राष्ट्रीय मोदी साहेबांचं सरकार, फडणवीस साहेबांचं सरकार हे भक्तांच्या मागं आहे. विविध सण वगैरे साजरे करताना उत्साहानं त्यांच्याशी पाठिंबा देऊन विविध योजना आज साकार करत आहेत आणि त्याच्यामुळं हा गणेशोत्सव सर्वांना अतिशय आणखीन आनंदाचा जावा. जास्त जास्त अशा रीतीनं लोकांचा ह्या पुढील काळ हा प्रगतीचा जावा, या दृष्टीनं या गणेशोत्सवानिमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा देत आहे. आपले रायगड आणि त्यांना माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा.